ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत प्रभूंचा सीमित मानवदेहातून विश्वात्मक रूपातला प्रवास. देवी व्यंकम्मानंतर देवी बय्याम्मा आणि तात्या महाराज ह्या दोघांनी लागोपाठच आपले देह ठेवले. देवी बय्याम्माची थोरवी काय वर्णन करावी. त्या साध्या भोळ्या असून मृदू अंतःकरणाच्या होत्या. प्रभूंकडे रोज हजारो रुपये येत. तात्यांच्या मुलांसाठी त्यातले काही जपून ठेवावे असे त्यांना नेहमी वाटे, पण प्रभू कशाचाही संग्रह करून देत नसत. एकदा एक चंद्रहार आला. बय्याम्मांनी तो आपल्याकडे ठेवला. बरेच दिवस तो त्यांच्याकडे होता, त्यामुळे त्यांना वाटले प्रभू विसरले. पण एक दिवस अचानक त्यांना पोटशूळ उठला. तो कशानेही बरा होईना. प्रभूंना वर्दी गेली. ते अम्मांजवळ येऊन बसले आणि हळूच म्हणाले, अम्मा, तेवढा तो चंद्रहार दत्तांना देऊन टाक, त्याशिवाय हे तुझे दुखणे थांबेल असे मला वाटत नाही. तेव्हा नाईलाजाने अम्मांनी तो हार काढून प्रभूंना दिला आणि पोटशूळ बरा झाला. प्रभूंचे अम्मांवर खूप प्रेम होते. रोज अम्मांनी आणलेला फराळ ते मोठ्या प्रेमाने खात असत. प्रभूंकडे आलेले भाविक अम्मांना वंदन केल्याशिवाय जात नसत. त्यांचे उत्तर आयुष्य आनंदात गेले. काही कारणाने अम्मा आजारी पडल्या. प्रभू अम्मांजवळ रात्रंदिवस बसून होते. सर्व मायामोह दूर करण्यासाठी अम्मांची ते हळूहळू समजूत काढत होते. तेव्हा त्यांचे मन संसारातून निवृत्त होऊन देहविसर्जनाला त्या आनंदाने तयार झाल्या. त्यावेळी त्यांच्या चित्तवृत्ती शांत होत्या. त्यांची चितासमाधी संगमात आहे. अम्मांच्या समाधीनंतर प्रभूंनी क्षौर केले होते. व्यंकम्मांच्या समाधीनंतर वर्षभराने अम्मा आपल्या निजधामी निघून गेल्या. त्यांची उत्तरक्रिया तात्या महाराजांनी केली. प्रभूंनी अम्मांसाठी हजारो रुपयाचा दानधर्म केला. प्रभूंसारखा पुत्र लाभल्याने अम्मांच्या जीवनाचे सोने झाले. माणिकनगरातल्या प्रमुख तीन व्यक्तींनी स्वस्थानी प्रस्थान केल्यानंतर तात्या महाराजांनीही आपले अवतार कार्य संपवायचे ठरवले. एकदा त्यांची प्रकृती खूप अस्वस्थ झाली. शिष्य प्रभूंना सांगायला आले तर प्रभू म्हणाले, घाबरू नका, तात्या काही इतक्यात जात नाही. हा सटका त्याच्या उशाला ठेवा, तो बरा होईल. तसे केल्यावर तात्या बरे झाले. त्यानंतर तात्या महाराजांच्या मोठ्या मुलाची मुंज मोठ्या थाटात पार पडली. अन्नदान, दक्षिणा, कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपये खर्च प्रभूंनी केला.
त्यानंतर तात्यांचा अवतार समाप्तीचा काळ जवळ आला. मुंजीनंतर जवळजवळ एक महिनाभर प्रभू आणि तात्या महाराज एकांतात बसून आत्मरूपाबद्दल विचार करत होते. त्या काळात शौच, लघवी, खाणेपिणे सगळे बंद होते. लोकांना प्रभूंचे दर्शनही होत नव्हते. महिन्यानंतर दोघं बाहेर आले. त्यानंतर तात्यांनी स्वतः गुरुचरित्राचे पारायण करून पुष्कळ दानधर्म केला. सर्वांशी आनंदाने बोलून प्रभूचरणांवर मस्तक ठेवले आणि तात्यांनी समाधी घेतली. देहविसर्जनाच्या वेळी प्रभू तात्यांना शेवटपर्यंत धीर देत होते. बघ तात्या, घाबरू नको, धीर धर, सांभाळ स्वतःला. प्रभूंनी त्यांच्या उजव्या पायाची शीर काही वेळ दाबून ठेवून पंचप्राण नाभिकमळी जमा केले. तात्यांनी मोठ्या धैर्याने इहलोक सोडला. त्यावेळी ते तरुण होते. पाठीमागे तरुण पत्नी आणि तीन लहान मुलं सोडून अत्यंत निर्भयपणे त्यांनी आपली यात्रा संपवली. तो दिवस होता श्रावण वद्य चतुर्थी, शके सतराशे चौऱ्याऐंशी. मोठ्या समारंभाने त्यांना समाधीस्थळी नेले. त्यावेळी प्रभू स्वतः पायी चालत होते. तात्यांच्या थोरल्या पुत्राने उत्तरविधी केला. हजारो रुपयांचा दानधर्म झाला. तात्या महाराज गृहस्थ होते, त्यामुळे त्यांचा अंत्यविधी गृहस्थाश्रमाप्रमाणे केला गेला. तात्या महाराज अजरामर झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.